नाटकाचं नाव आहे शंकर जयकिशन. लेखक विराजस कुलकर्णी आणि दिग्दर्शक सूरज पारसनीस. शिवानी काम करते आणि अर्थात महेश सर आहे आणि मी आहे. याचे नेपथ्य केले संदेश बेंद्रे आणि म्युझिक अजित परब आहे आणि <clears throat> गीत क्षितिज पटवर्धन त्यांनी केले गाणे आहेत आणि
लाईट्स.
लाईट्स श्याम चव्हाण. एकंदरीत एक लक्ष्मण आमचा कॉस्ट्युम केलं लक्ष्मण.
लक्ष्मण गोलारनी कॉस्ट्युम केलं.
एकंदरीत एक चांगलं फॅमिली एंटरटेनमेंट करणारं नाटक आहे. आता मला असं वाटतं की सूरजने बोलावं, त्याचं दिग्दर्शनाचा पहिलं नाटक आहे.
पहिलं नाटक माझं, हो. एखादं नशीब असतं एखादं की पहिलंच नाटक करायला एवढे दिग्गज मंडळी मिळतात. आणि विराजस आणि मी बरीच वर्ष एकत्र काम करतोय, त्यामुळे असं काहीतरी नाटक करावं जे आपल्या जवळचं आहे, खूप जीवाभावाचं आहे आणि दोघांनाही वडील हा विषय खूप जवळचा आहे, मैत्री हा विषय खूप जवळचा आहे. म्हणून या नाटकामध्ये वडील आणि मुलगी यांच्या नात्यावरचं आणि दोन मित्रांची अशी एक गंमत आहे. लहानपणापासूनची आपली एक मैत्री असते जी खूप वर्ष टिकते आणि टिकल्यानंतर तो माणूस आपल्या आयुष्यातला सदस्य बनतो, फॅमिलीचा सदस्य बनतो. पण तो सदस्य मधल्या काळात खूप गायब असतो, तो गायब झालाय आणि तो अचानक खूप वर्षांनी आलाय. तर तो आता का आलाय, नक्की काय, नक्की त्याच्या मागचं रहस्य आहे का, काय अजून त्याला काही म्हणणं आहे त्याच्यात, हे सगळं सांगणारं ते नाटक आहे. त्यामुळे येऊन त्या एका मैत्रीबद्दलची गोष्ट, त्यानंतर त्या वडील आणि मुलगी यांच्या मैत्रीबद्दलची गोष्ट, असं सगळं याच्यामध्ये बघायला मिळेल.
नाही, सूरज म्हणला ते खूप खरं आहे की नशीब लागतं की इतकी छान सगळी टीम जुळून आली आहे. मी आधी भरत सरांबरोबर माझं पहिलं कमर्शियल नाटक केलं होतं welcome जिंदगी 2017मध्ये, आणि त्यानंतर आता पुन्हा माझं दुसरं कमर्शियल नाटक सुद्धा मी त्यांच्याबरोबर करू शकते. महेश सरांबरोबर तर मी पहिल्यांदा काम करते आहे. तर खरंच माझं सूरजचं भाग्य आहे की आम्ही इतक्या छान मस्त टीमबरोबर काम करत आहोत. आणि माझं यातलं जे कॅरेक्टर आहे ते मी मुलगी आहे भरत सरांच्या कॅरेक्टरची, महादेव करकरेंची मी मुलगी आहे ईशा. आणि ही मुलगी अशी आहे की बऱ्याचदा आपलं बाबांशी काही नातंच नसतं मैत्रीचं. आपण आईशी खूप क्लोज असतो, आपण खूप बोलतो, सगळं शेअर करतो, पण बाबांशी मात्र फक्त ते जेव्हा आपल्याला रागवतात तेव्हा स्वतःला डिफेंड करण्यासाठी म्हणून बोलणं होतं. आणि मग ते लहानपणापासून तसंच असतं आणि अचानक आपण मोठे होतो, घर सोडून जातो आणि ते नातं जोडायचं राहूनच जातं. तर हे तसं राहिलेलं आहे. बाबांचं आणि मुलीचं नातं अपूर्ण आहे आणि ते पूर्ण करण्याचा ती प्रयत्न करते आहे. त्यामध्ये तिला साथ मिळते ती त्यांच्या एका मित्राची, जो मित्र अनेक वर्षांनी त्यांच्या आयुष्यात आलाय. तिला हे माहिती की बाबांना मित्रच नाही आहेत, पण आता असा कोणीतरी एक मित्र आलेला आहे जो म्हणतो की मी BFF आहे. तर त्यांची एक टीम होते त्या मुलीची आणि त्या मित्राची आणि पुढे काय होतं
करेक्ट.
हा, ते आपण बघूया.
याची ती गोष्ट आहे.
मी आता जवळजवळ अख्खी गोष्टच सांगते काय म्हटलं तर झालं.
<laughs> मला ते
नाही नाही.
हो, कारण खूप वर्षांनी काम करतोय, जवळजवळ 29 वर्ष झाली, म्हणजे खऱ्या अर्थाने असं फुल लेंथ नाटक करणं. आणि काय नाही, भरत हा माझा खूप जुना मित्र आहे. मित्र म्हणण्यापेक्षा we go long way back, म्हणजे त्याच्या पहिल्या नाटकापासून मी आणि भरत एकत्र आहोत. आणि माझं असं म्हणणं आहे की भरत हा खूपच गुणी नट आहे. आणि त्यावेळेला भरतसाठी मी काही नाही म्हणूच शकलो नाही. तो म्हणाला नाटक करूया का, म्हटलं करूया. मी काही वाचलं पण नव्हतं, काही नाही.
होय.
तो म्हणाला करूया का, म्हटलं करूया. आणि गंमत आहे नाटकात आहे, म्हणजे मी काहीच सांगणार नाही या नाटकाबद्दल, पण ते एक असं नाटक आहे जे तुम्ही पाहिलेलं नाही, ते टिपिकल नाटक नाही आहे. त्याच्यात फार गंमत आहे. म्हणजे ती त्याचं माझं लव्ह हेट रिलेशनशिप तुम्हाला खूप छान बघायला मिळेल या नाटकात ना. आणि खूप यंग टीम आहे ना, म्हणजे मला खूप वर्षांनी काम करतोय याचा आनंद आहे. आणि आजच्या पिढीची टीम आहे, म्हणजे सूरज काय, शिवानी काय,
विराट.
विराजस काय, त्यामुळे एक गंमत आहे, म्हणजे मी एन्जॉय करतोय. आणि इन जनरलच म्हणजे मला माझी खात्री हे नाटक लोकांना आवडेल याची मला 100% खात्री आहे, कारण ते परत एकदा टिपिकल नाटक नाही आणि परत पुन्हा पुनराजीवित नाटक नाही. हल्ली थोडं काय होतं की लोक थोडे सेफ खेळतात. मी एक पुनराजीवित नाटक केलं, पण हे या नाटकाचं फ्रेशनेस आहे तो खरंच लोकांना आवडेल.
तर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मी एकांकिका स्पर्धेतनं आलो आहे आणि जी एकांकिका हिट झाली ती कॉलेज लेवल पातळीवर हिट होती, पण आयुष्यात तेच एकांकिका त्याचं नाटक हिट होणं हे सर्वस्वी सरांचं, कारण महेश सरांनी मला तिथून हात दिला आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आम्ही एकांकिकेतून व्यावसायिक नाटकात प्रवेश करताना आणि ते सुद्धा मोहन वाघांसारख्या एक मोठ्या बलाढ्य निर्मात्याकडे काम करणं, अर्थात महेश सर पण त्यात निर्माते होते, पण तो एक मोठा हात देणं एक प्रत्येक एकांकिका स्पर्धेतल्या प्रत्येक कलाकाराला वाटतं ना, जसं हे म्हणलं की आमचं नशीब आहे, आमचं नशीब आहे, कारण माझं पण मी पण तशी नशीबवान होतो की तेव्हा महेश सरांनी आपल्याला हात दिला आणि नाटक झालं देवेंद्र प्रेमचं नाटक, आणि तिथून मग एक स्वतःच्या पायावर उभं राहून आपली एक स्वतःची गोडधोड चालूच होती. मग बऱ्याच वर्षानंतर हा योग आला खरं तर, की जसं हे दोघं म्हणतात की नशीबवान आहोत आम्ही, मला पण असं वाटतं की मी जेव्हा वाचलं तेव्हा मला खरंच प्रामाणिकपणे म्हटलं तिथं मला मांजरेकर सर दिसतात, बाकी काही नाही. तर ते जर त्यांनी जर हा रोल केला ना तर अजून त्याला न्याय मिळेल त्या रोलला, असं मला वाटत होतं.
म्हटलं की विचारून बघायला काय हरकत आहे. म्हणजे एका आमच्या फंक्शनला सरांना जस्ट विचारलं की असं असं नाटक कराल का, लगेच हो म्हणाले की कुठलं नाटक आहे, काय आहे, असं काही नाही. एक विश्वासाने त्यांनी हो म्हणाले असतील, पण नाटक त्यांना आवडणं खूप गरजेचं होतं माझ्या दृष्टीने. आणि परत आता आज मला तोच आनंद आहे, जर ह्या दोघांना आमच्यासोबत काम करण्याचा आनंद आहे, तसा मला देखील ह्यांच्यासोबत काम करण्याचा एक वेगळा आनंद आहे. कारण आत्तापर्यंत मी त्यांना कधीच अरेतुरे इतक्या वर्षात कधीच केलं नाही. स्टेजवर मला अरेतुरे करताना एका दुसरा शब्द टाकताना मी पण जरासं थांबतो, विचार करतो, कारण आपण एक गुरुतुल्य म्हणून माणसांना काही मान्य करतो बा, एक व्यक्ती गुरुतुल्य आहे, ही आदर्श व्यक्ती आहे, पण स्टेजवर आल्यानंतर आपल्याला त्यातून बाहेर पडून आपले का आपलं वेगळं कॅरेक्टर करायचं आहे, तर त्याचा एक वेगळाच आनंद सध्या मी रिहर्सलमध्ये घेतोय. अर्थात नाटक येणार, त्या नाटकाची गंमत, ती नाटकाची मजा ही लोकांसाठी वेगळी असेल, पण रिहर्सलमध्ये ॲक्टर ॲक्टरची एक वेगळी मजा असते ना, ती मजा घेऊन टेक आणि मग कुठे कुठे थांबायला लागतं, कुठे ओपन व्हायचं आहे, ती रिस्क असते जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला खूप रिस्पेक्ट करतो तेव्हा. पण त्या गोष्टी आम्हाला हाताळताना खूप बरं वाटतं. आणि सूरज जरी म्हणत असेल त्याचं पहिलं नाटक आहे, पण मला असं वाटत नाही की त्याचं पहिलं, त्याने खूप एकांकिका केल्यामुळे ना तो खूप छान पद्धतीने इथला हँडल करतोय. नाटक बसवणं सोपं काम नाही आहे आणि त्यात थोडंसं डोक्यावर टेन्शन घेऊन बसवणं ते तर नाही. पण मला महेश सरांचं आणि कौतुक वाटतं की त्याने कोणीच असं मी त्याला सांगितलं नाही की असंच पाहिजे तसं पाहिजे, तो त्याच्या पद्धतीने फ्री आहे काम करायला, तो त्याच्या पद्धतीने चांगलं करतोय आणि जे करतोय ते आम्हालाही आवडतंय. त्यामुळे विशेष त्याचं कौतुक. आणि विराजस ज्याने नाटक लिहिलंय, कधी कधी काय होतं कलाकारांना जेव्हा छान नाटक लिखाणात येतं ना, ते एक्स्ट्रा काय करायची गरज वाटत नाही. तशा नाटकात आहे ना छान लिहिलं गेलेलं आहे, छान त्यांनी त्याची मतं मांडली गेलेली आहेत, त्यामुळे असं वाटतं की आम्हाला ते करताना पण ते लाईव्ह वाटते, आम्हीच एन्जॉय करतो ही गोष्ट. त्यामुळे होप्स की नाटक आवडेल सगळ्यांना. आणि या तुमच्या माध्यमातून मी सर्व रसिक प्रेक्षकांना सांगतो की 19 डिसेंबरपासून हे नाटक येते, 19, 20, 21 आणि पुढे लगातार प्रयोग आहेत. जिथे जिथे जवळजवळ नाट्यगृह असेल आपण येऊन नाटक पाहावं. बस.
नाही, ते मी नाटक जेव्हा वाचलं ना तर मला असं वाटलं की नाव काय त्यांनी विचारलं, म्हटलं आपण एक जोडगोळी असते ना आता तर. आणि मला असं शंकर जयकिशन किंवा लक्ष्मीकांत प्यारेलाल, मग शंकर जयकिशन मला ॲप्ट वाटलं, पण तरी लक्ष्मीकांत प्यारेलाल हे थोडंसं मराठी नाव नाही वाटत. शंकर जयकिशन आपले आहेत, कृष्णाचं नाव आहे, त्यामुळे मी आणि त्यामुळे त्याला एक गंमत आली त्यात छान. शंकर जयकिशनची गाडी आपल्याला एक नॉस्टॅल्जिया त्यांना येईल. पण आपण ते नाटकच वाचल्या वाचल्या मला वाटलं दोन मित्रांची नावं असावी, म्हणजे कोणी चाललं असतं, जयविरू चाललं असतं किंवा आजच्या काळात म्हटलं तर राज उद्धव चाललं असतं.
<laughs>
नाही, नाटकाचं कसं, मी नाटक आता डिरेक्ट केलं होतं, पण काम म्हटलं करू की नाही. आणि हे जी फॅक्ट आहे, पण एक इन the near future ना, हे सगळ्यांनाच माहिती आहे, आज AIची जी काही प्रोग्रेस होते त्यात ते काय होणार आहे म्हणजे कोणी आज मान्य करायला तयार नाहीत घाबरून, पण ते that is a reality जी आपण फेस करायलाच पाहिजे. आणि थिएटर हे कधीच रिप्लेस होणार नाही. AI can never replace theatre. आणि त्याच वेळेला नेमकं मला भरतने विचारलं की चल नाटक करूया, आणि मला बरं एक चांगलं नाटक मिळणं पण एक खूप डिफिकल्ट असतं, आणि ज्याच्यात रोल आपल्याला आवडेल, नाटक आवडेल, अख्खी टीम आवडेल. आणि it was coincidence होता तो, त्याच वेळेला नेमकं भरतने विचारलं. म्हणजे अजून एका नाटकाबद्दल माझं विचारणं झालं होतं, पण ते त्यात एक काहीतरी एक जे फिमेल कॅरेक्टर होतं ती बरोबर मिळत नव्हतं, ते पोस्टपोन होतं. आणि अचानक भरतने विचारलं, म्हटलं चला हे करू. त्यामुळे पण खूप मजा येते खूप वर्षांनी थिएटर करणं ना, थोडंसं आपलं काय म्हणतात त्याला, थिएटर is a preparation. म्हणजे सिनेमात ठीक आहे ना, आपण थिएटरमध्ये पुन्हा एक म्हटलं आपण एक करू पुन्हा तयारी, काय या नवीन मुलांबरोबर कुठे थिएटर केलं आहे, ॲक्टिंगची काय स्टाईल आहे, तर यांच्याबरोबर आज करताना खूप गंमत येते.
अशी प्रत्येकाची वेगवेगळी मित्र असतातच की. पण मी म्हणतोय ह्या निमित्ताने आम्ही एकत्र काम करतोय, खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी देखील. त्यामुळे मी जसं मगाशी म्हणल्याप्रमाणे गुरुतुल्य असेल किंवा मित्र असेल तर या प्रत्येकाच्या व्याख्या वेगळ्या आहेत, पण काम करताना ती व्याख्या जरा बाजूला ठेवून एक नट आणि को आर्टिस्ट जो असतो ना, जो कोणी असेल त्याची गंमत वेगळी असते. त्यामुळे मला म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे तेच आहे की आम्ही जास्त आनंद घेतो या गोष्टीचा पहिल्यांदा, नंतर आनंद देणारे आम्हाला माहिती आहे, पण ते आनंद घेणं पण आहे ना, जसं एखादं कॅरेक्टर आवडलं की आपण कसं कॅरेक्टर आपल्यात उतरवतो आणि त्याची मजा घेतो आणि मग लोकांसमोर प्रेझेंट करतो. तसं या गोष्टी त्या आम्हाला आमच्या काही गोष्टी आहेत, काही जुने किस्से असतील, काय असेल, त्या सगळ्या आठवणी काढून किंवा बोलून घेऊन मग प्रेझेंट करायला आवडतं. आणि लिहिलं पण त्यांनी इतकं छान ना, त्यामुळे ती मजा एक वेगळी येते. म्हणजे परत तीच गोष्ट सांगणार नाही, पण मजा येते. आणि शिवानी, आमची शिवानी खूप अगदी मुलीसमान आहे ती. पहिलेही नाटक आम्ही केलं होतं एकत्र, तेव्हा देखील ती खूप जेन्युअनली काम करायची. म्हणजे मी प्रामाणिकपणे तिचं काम पाहिलं होतं तेव्हा की तिचा रोल आणि एकंदर काय, इथे देखील ती ज्या पद्धतीने इथे काम करते, ही वाटतेच मुलगी, ही वाटतेच की आता इथे मला अशा पद्धतीने हँडल करते, तशा पद्धतीने हँडल करते, म्हणजे त्या रोलप्रमाणे. तर मला खूप बरं वाटतं की ती कसं असते. आता सर आणि मी काम केलं नसेल तरी मला यांची स्टाईल माहिती आहे किंवा माझं निदान त्यांना काम माहिती आहे, मी कसं करू शकतो. शिवानी आमच्या दोघात मिक्स होऊन शिवानीने तिचं एक वेगळं वर्चस्व निर्माण करणं, तर त्या पद्धतीने वर्क करते, त्याचं मला कौतुक आहे. आणि खूप प्रामाणिक मुलगी आणि स्पर्धेत आली आहे, परत तेच म्हणतोय, इतकी वर्ष स्पर्धा केल्यानंतर एक तो कॉन्फिडन्स यावा लागतो, तो तिच्याकडे मस्त आहे आणि होते चांगलं.
हे दोघं मोठे का आहेत किंवा कलाकार मोठा का असतो हे त्यांच्याबरोबर जवळनं काम करताना खूप जाणवतं.
ही जे ते मोकळीक देत आहेत किंवा हे जे हा त्यांचा इतकं मोठेपण आहे, हा तो त्यांचा जो विश्वास आहे, हा विश्वास मला फ्युएलसारखा वर्क करतोय काम करायला अजून चांगलं. तो चॅलेंज करणं किंवा हे जे सगळा भाग आहे, वेळोवेळी मी त्यांना विचारतो, सर ओके काय वाटते तुम्हाला, काय वाटते, हे आमच्यात जो संवाद होत होत चाललाय याची गंमत खूप येते आम्हाला. आता विराजस आणि मी लिटरली माझ्या 11वीपासून आम्ही एकत्र नाटक करतो. तो लिहितो मी बसवतो, किंवा मी तो लिहितो आम्ही दोघंही बसवतो, किंवा तो लिहितो मी काम करतो, असं ते एक बरोबर एकत्र चाललंय. या नाटकाच्या निमित्ताने आम्ही असं सुरुवात झाली होती की वरवरचे वधूवरचे प्रयोग सुरू होते आणि प्रयोगानंतर आम्ही घरी जाऊन टाइमपास काय तर पुढचं नाटक काय ते करू असं, तर कशाबद्दल करू, काय वाटतंय आपल्याला आत्ता, तर तसं म्हटलं असं मग वडिलांबद्दल आम्ही दोघं गप्पा मारायला लागलो. दोघांनाही वडील हे खूप दैवत या लेवलचे जवळचं सगळं आहे ते. तर ते मी बोलता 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 एका पॉईंटला पोहोचलो की अरे हां, मग ह्याच्याबद्दलचं काहीतरी व्हावं. आणि मला नेहमी असं वाटतं की आणि बोलता बोलता असं झालं की आपण जेव्हा 60पर्यंत पोहोचू, म्हणजे टिकलो तर म्हणजे हा भाग आहे, पण एक 60पर्यंत समजा पोहोचलो तर त्यावेळेला आपण काय, मी आत्ता जे आपण बिंदास असतो, कारण मी माझ्या बाबांना बघत आलोय की ते जेव्हा त्यांच्या मित्रांमध्ये जातात तेव्हा ते माझे बाबा हे बाबा बाबा नसून तो एक एन्जॉय करणारा दिलखुलास असा माणूस असतो. तर ती एक वेगळीच व्यक्ती वाटायला लागते, ती गंमत वाटायला लागते. मग ह्यावरती काहीतरी करूयात का, कसं व्हावं, याबद्दल मग चर्चा करत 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 मग तासन तास आमचे फोन व्हायचे, आम्ही काही काही गोष्टी आमच्या आमच्याच इम्प्रोव्हाइज करायचो, काही काही गोष्टी करून बघायचो. आणि विराजने लिटरली लिहिता लिहिता असं झालं होतं की भरत सरांना आपण विचार म्हणलं अरे ते करतील का आपल्याबरोबर, म्हणजे ऐकतील का वगैरे, असं सगळं झालं होतं. पण नशिबाने ते सगळं जुळून आलं. सरांना आम्ही ऐकवायला गेलो होतो, त्यांना वाचला वाचला ते म्हणले ते आपण महेश सरांना विचारू. म्हणलं सर म्हणजे मला हे सगळं दोन ही नावं ऑलरेडी जी ज्या प्रकारे यायला लागली होती, it was like की ओके. आणि मग हे सगळं आता इतकं मदत करते काम करायला सुद्धा की आपल्याला ज्या पद्धतीने गोष्ट सांगावीशी वाटते ती करता यावी आणि करू देणं हा पण फार महत्वाचा घटक वाटतो. त्यामुळे मी खूप एन्जॉय करतोय, खूप शिकायला मिळतं या प्रोसेसमध्ये.
शिवानी, तुझ्यासोबत किती डिस्कस झालं होतं आणि तुझं कास्टिंग होणार आहे का तिथं?
नाही, ॲक्च्युली विराजसनी असं एक पायंडा पाडल्यासारखं आहे की त्यांनी काही लिहिलं की आम्ही त्याचं वाचन करतो. म्हणजे त्याला ते वाचन मला करून दाखवल्यामुळे त्याला मदत होते हे जाणून घ्यायला की काय चुकतंय, काय वर्क होतंय किंवा काय वर्कआउट होत नाही. तर असं आम्ही त्याच्या प्रत्येक स्क्रिप्टचं करतो. म्हणजे मी शूटिंगवरून जरी रात्री जरी घरी आले असेल तरी आम्ही वाचतो, वाचन करतो. तर तसं या नाटकाचं केलं होतं वाचन, पण तेव्हा माझी सिरियल सुरू होती आणि ऑनेस्टली मला म्हणजे लोकांना असं वाटतं की विराजसनी तुझ्यासाठी लिहिलंय का हे कॅरेक्टर, तर तसं अजिबात नाही आहे. मला माहीत नव्हतं की मी हे करणार आहे की नाही आहे, पण नाटक खूप आवडत होतं आणि सूरजनी आणि यांनी खूप छान पद्धतीने ते डेव्हलप केलं होतं. आणि मलाही असं वाटतं की कुठेतरी मुलगी म्हणून पण मला अनेक वेळा ह्या सीन्स करताना किंवा इव्हन तालमीमध्ये सुद्धा मला फील होतं की हे माझे पण मुद्दे आहेत आणि जर असं काही कनेक्शन किंवा रिलेशनशिप्स विषयी बोलणारं, थोडंसं रोमॅन्टिक गोष्टींच्या चौकटी पलीकडे जाऊन बोलणारं जर काही नाटक असेल तर त्याचा आपण भाग व्हावा अशी ऑफकोर्स इच्छा होती. आणि सूरज जसं म्हणला तसं तालमीत आम्हाला खूप शिकायला तर डेफिनेटली मिळतं आहे. हे एक थिएटर वर्कशॉप असल्यासारखंच आहे या <laughs> दोघांचीही प्रोसेस बघणं आमच्यासाठी. आणि भरत सर म्हणाले की मी जुळवून घेते, पण मला असं वाटतं यात माझं काहीच हे नाही आहे, कारण जुळवून घेते म्हणजे तशी त्यांनी स्पेस निर्माण करून दिली आहे म्हणून ते घडतंय आणि म्हणून ते सगळं जुळून येतंय. सो.
हे प्रेक्षकांना अपील म्हणजे नाटकाचं एक वेगळंच रिलेशन असतं प्रेक्षकांबरोबर. सिनेमाचं तुम्हाला ते मिळत नाही, त्यामुळे ना नाटक करण्यात एक वेगळीच काय म्हणतात त्याला ऊर्जा असते, कारण ते लाईव्ह तुम्हाला तिथल्या तिथे मिळत असतं. त्यामुळे प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने यावं. मी एवढं सांगू शकतो की ते डिसअपॉइंट होणार नाही, त्यांना नक्कीच कुठेतरी नाटक रिलेट करता येईल त्यांना त्याच्याशी. आणि म्हणजे एक वेगळंच नाटक लिहिलं आहे विराजसनी, मला त्याचा आनंद आहे. टिपिकल चौकटीत तशी नाटकं लिहित तसं नाटक नाही आहे, ते वेगळं लिहिलं आहे आणि ते प्रेक्षकांनी यावं मोठ्या संख्येने. आणि आम्ही एक काय म्हणतात त्याला अश्युरन्स देतो की त्यांना ते आवडेल आणि they won't be disappointed. आता काय झालंय की ज्या नंबर्सने इन्फ्लुएन्सर्स येत आहेत, तर मला वाटतं सगळेच प्रेक्षक इन्फ्लुएन्सर होणार नाही याची फक्त मला की आता काय झालंय ते हळूहळू इन्फ्लुएन्सर वाढतं, मग त्यांचं काय होतं हल्ली त्याची एवढी पब्लिसिटी होते, हा इन्फ्लुएन्सर एवढे कमवतोय, हा इन्फ्लुएन्सर तेवढे कमवतोय, तर प्रेक्षक राहील की नाही असं मला वाटतं की सगळेच इन्फ्लुएन्सर होतील. इन्फ्लुएन्सर्स डेफिनेटली हेल्प, डेफिनेटली, आणि ते त्याची मेहनतही करतात, पण त्यांच्या त्यांच्या जागी ठीक आहे. म्हणजे आता मला समजा उद्या इन्फ्लुएन्सर व्हावं असं वाटलं तर can I become as त्यांच्या इतका चांगला होईल का? आपापली एक, पण काही काही इन्फ्लुएन्सर आता स्टेज शो करायला लागलेत आणि
प्रयोगांची देवाणघेवाण आहे असं म्हणूया.
तो प्रयोग करतात. प्रयोगच म्हणतो ना आपण, नाहीतरी म्हणजे तुम्ही स्टेजवर जा, तुम्ही प्रयोग का म्हणता, ते एक एक्सपेरिमेंट आहे, त्याला लिटरल ट्रान्सलेट केलं तर ते त्यांच्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतात. आणि एव्हरीबडी is welcome. स्टेजवर कोणी यावं, at the end of the day ते समोर बसलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन जर का करण्यात ते यशस्वी होतील किंवा काही एक थॉट मांडण्यात यशस्वी होतील तर everybody is welcome.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.